नमस्कार, आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत Sanchi's Kitchenमध्ये. आज आपण आपल्या किचनमध्ये फरसबीची भाजी करणार आहोत. इथे मी अर्धा किलो फरसबी घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, ही मी स्वच्छ धुवून एका जाळीच्या भांड्यात ठेवली आहे. ही अशा पद्धतीने असते, याला बीन्स देखील म्हटलं जातं. आता एक चार पाच फरसबी एकत्र घेऊन त्या मी चिरून घेणार आहे. त्याची जी पुढचा भाग असतो तो आपण काढून टाकायचा आहे आणि त्यानंतर आपण ही फरसबी चिरून घ्यायची आहे. थोडंसं लहान किंवा मोठ्या आकारामध्ये आपण ही भाजी चिरून घेतली तरी चालेल, फक्त त्याचा जो पुढचा आणि मागचा भाग जो असतो तो काढून टाकायचा. आणि अशा पद्धतीनं आपण ही भाजी सगळी भाजी मी चिरून घेते. इथे आपण एका कढईमध्ये तेल घेऊयात. तेल व्यवस्थित गरम झालं की त्याच्यामध्ये आता मोहरी ॲड करू. मोहरी तडतडू द्यायची, म्हणजे आपली फोडणी अगदी मस्त होते आणि भाजी चवीला चांगली लागते. त्यामुळे इथे गडबड नाही करायची, शक्यतो गॅस बारीक ठेवायचा आणि जी मोहरी आहे ना ती छान अशी तडतडू द्यायची. त्यानंतर याच्यामध्ये आपण जिरे घालूयात. जिरेसुद्धा छान फुलले पाहिजेत. तुम्ही इथे बघताय छान असं दोन्हीसुद्धा तेलामध्ये छान फुलतंय. आता इथे आपण हिंग घालूयात, त्यानंतर थोडीशी हळद घालूयात. आता जी आपण फरसबी चिरून घेतली होती ती आपण घालूयात आणि चवीनुसार तिखट आणि मीठ घालूयात. आता हे थोडंसं आपण परतून घेऊयात. ही भाजी छान आपण तेलावर एक दोन तीन मिनिट परतून घ्यायची, म्हणजे छान चव लागते. आता आपण याच्यावर झाकण ठेवू, याला एक वाफ आणून घेऊयात. याला वाफ आणेपर्यंत मी एका बाजूला पाणी गरम करून घेतलं होतं, ते पाणी आपण याच्यामध्ये घालूयात. पाणी आहे ते भाजी शिजण्यापुरतंच घालायचं, फार पाणी नाही घालायचं. अर्थात आवडत असेल तुम्हाला पाणी तर तुम्ही पाणी थोडंसं जास्त घालू शकता, पण आपल्याला डब्यासाठी वगैरे भाजी हवी असेल तर मग थोडं कमी पाणी घालूयात. आता याच्यावर झाकण ठेवून ही भाजी आपण बारीक गॅसवर व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. आता आपण झाकण काढूयात. इथे तुम्हाला दिसतंय भाजी छान अशी शिजलेली आहे. आता एक एक सारखी करून घेते आणि इथे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट मी घालतेय आणि त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आपण याच्यामध्ये घालूयात. आता हे सगळं एकत्र करून घेऊयात. तुम्ही बघू शकता पाणी फार काही दिसत नाहीये या भाजीमध्ये. भाजी शिजण्यासाठी आवश्यक तेवढंच पाणी इथे मी घातलेलं आहे. तर आपण हे सगळं छान व्यवस्थित असे एकत्र करून घेतलंय. भाजी चवीलाही खूप छान लागते. आता परत अगदी एखादा मिनिटासाठी झाकण ठेवून आपण याला फक्त वाफ आणून घ्यायचे, म्हणजे जे शेंगदाण्याचं कूट वगैरे आहे ना ते सुद्धा छान एकजीव होतं भाजीमध्ये, तुम्हाला लक्षात येत असेल.
तर अशी पटकन होणारी वेगळ्या चवीची चमचमीत मस्त अशी फरसबीची भाजी तयार आहे. आज बनवलेली भाजी आवडली ना तुम्हाला, तर मग या रेसिपीला लाईक करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. या आणि अशा विविध लज्जतदार रेसिपीसह पुन्हा भेटूयात. धन्यवाद.